नमस्कार. पोलिसांच्या धावत्या गाडीतून उडी घेत आरोपी फरार, घटनेची पुनरावृत्ती. शहादा शहरातील स्टेट बँक ऑफ इंडिया समोरील घटना. एका गुन्ह्यात आरोपी असलेल्या 6 आरोपींना शहादा कोर्टातून पोलीस स्टेशन येथे नेत असताना स्टेट बँक चौकात पोलिसांच्या धावत्या गाडीतून संशयित आरोपीने उडी घेत पलायन केले आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण झाले आहे. या घटनेची पुनरावृत्ती पुन्हा एकदा एका वर्षानंतर झाल्याचे बोलले जात आहे. अशाच प्रकारे 8 मे 2023 रोजी कोर्ट आवारातून पोलिसांच्या हाताला हिसका देत एक चारचाकी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी फरार झाला होता. या घटनेला एक वर्ष उलटत नाही तोच पुन्हा संशयित आरोपी फरार झाल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की म्हसावद पोलीस ठाणे अंतर्गत साबलापाणी गावात फिर्यादीला लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली होती. त्यानुसार म्हसावद पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 129 प्रमाणे भाग 5, 370, 420, 504, 506, 34 प्रमाणे आरोपींवर गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. त्यानुसार एकूण 8 आरोपी असून त्यातील 3 आरोपी फरार झाले आहेत, तर 5 आरोपींना म्हसावद पोलीस ठाण्यात आणून आज शहादा कोर्टात हजर करण्यात आले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरेसह 3 पोलीस कर्मचारी आरोपीला गाडीने घेऊन जात असताना आरोपीने पोलिसांना गुंगारा देत पळ काढल्याने नंदुरबार पोलीस दलात खळबळ उडाली आहे. जेलसिंग प्रेमदास मोरे, राहणार नांदे कंसाई, तालुका शहादा असे फरार आरोपीचे नाव आहे. म्हसावद पोलिसांनी त्यांना 7 मे 2024 रोजी अटक केली होती. आरोपींना शहादा कोर्टात हजर करण्यात आले होते. त्या आरोपीला 4 ते 5 दिवसांची पोलीस कस्टडी म्हणून पोलीस ठाण्यात घेऊन जात असताना एक आरोपी पोलिसांच्या गाडीतून उडी मारून पळून गेला. फरारी जेलसिंग मोरे याच्या शोधासाठी नंदुरबार पोलिसांनी पथके पाठवली असून त्यांचा कसून शोध सुरू आहे. K10 News network, Shahada.